ऐन सणासुदीच्या काळात फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर वाढले आहेत. कोथिंबिरीच्या एका पेंडीचा दर 60 रुपयांवर गेलाय. गवार, वांगी, दोडका, भुईमूग शेंग यांचे दरही तेजीत आहेत. आवक वाढली आहे आणि बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांना मोठी मागणी आहे. त्यामुळं भाजीपाल्याच्या दराला तेजी आली आहे.
Kolhapur च्या बाजारपेठेत फळभाज्यांची आवक वाढली आहे, तर पालेभाज्यांची आवक कमी झाली आहे. Kolhapur च्या मार्केट यार्डात आज 775 पोती कोबीची आवक झाली. वांगी 1106 बॉक्स, टोमॅटो 2056 कॅरेट, हिरवी मिरची 1750 पोती अशी आवक झाली आहे. ढबू मिरची 345 पोती, घेवडा 30 पाटी, गवार 328 पोती, कारली 170 बॉक्स, भेंडी 381 करंडी, वरणा 57 पोत्यांची आवक आहे. दोडका 445 बॉक्स, बीन्स 114 पोती, दुधी भोपळा 253 बॉक्स, गाजर 177 पोती, फ्लॉवर 691 पोती, आले 183 पोती, कोथिंबीर 42,500 पेंडी, मेथी 4200 पेंडी, कांदापात 3110 पेंडी, पालक 2500 पेंडी, शेपू 1500 पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. कोबी गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 10 ते 20 रुपये, प्रति किलो 30 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 40 ते 50 रुपये, प्रति किलो 60 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. गवार प्रति किलो 60 ते 100 रुपये, प्रति किलो 80 ते 140 रुपये. भेंडी प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. बीन्स प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 80 ते 100 रुपये. दुधी भोपळा प्रति नग 10 रुपये, प्रति नग 10 रुपये. गाजर प्रति किलो 40 ते 60 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. आले प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 80 ते 100 रुपये. फ्लॉवर प्रति नग 15 रुपये, प्रति नग 30 ते 35 रुपये. दोडका प्रति किलो 40 ते 50 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. कारली प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 40 रुपये. बटाटा प्रति किलो 35 रुपये, प्रति किलो 35 रुपये. कांदा प्रति किलो 40 ते 50 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. काकडी प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 60 रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. भुईमूग ओल्या शेंगा प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 80 ते 100 रुपये. मेथी प्रतिपेंडी 20 रुपये, प्रतिपेंडी 30 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 20 रुपये. पालक प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 25 रुपये. शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 25 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 20 ते 30 रुपये, प्रतिपेंडी 60 रुपये आणि पुदिना प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये.